अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल तर मी कालचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काल होती दर्श अमावस्या आणि मी ज्या एरियात राहते त्या तिथेच जवळपास आणखीन एक jatra देवीची भरते. त्याचं नाव आहे साल्पा देवीचं असं मंदिर आहे, जे अतिशय जागृत देवस्थान आहे. तर त्या देवीची jatra असते दर चैत्र अमावस्येला. आणि ह्या अगोदर जो मी व्लॉग शेअर केलेला होता, जो चैत्र पौर्णिमेच्या अमावस्येला असणाऱ्या देवीचा जत्रेचा व्लॉग मी शेअर केलेला होता. तर ह्या दोन्ही jatra मुलुंड वेस्टलाच असतात. तर एक jatra असते ती चैत्र पौर्णिमेला असते आणि ही जी jatra असते ती चैत्र अमावस्येला असते. हे जे देवस्थान आहे साल्पा देवीचं, ते तेथील आजूबाजूच्या 4-5 एरियातल्या देवांचं, म्हणजे आपण जसं म्हणतो की आपल्या ग्रामदैवत आहे, त्याप्रमाणे तेथील मंदिराच्या आसपासतील 4-5 एरियांचं ते ग्रामदैवत आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. तर ह्या जत्रेमध्ये काय काय होतं, तर मी आणि आई आम्ही असं दोघी गेलो होतो. तर जत्रेमध्ये नॉर्मली जसं नेहमी असतं तसंच, पण ही jatra अशी खूप मोठ्या प्रमाणात अशी भरत नाही. पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात भरायची आणि ह्या जत्रेचे असे खूप आठवणी आहेत. आम्ही लहानपणापासून इथे जातो आणि खूप छान आणि नॉस्टॅल्जिक वाटतं. पण तशी मजा आता नाही, असं नाही मोठे झालो म्हणून, पण इथे आहे ना आता त्या लेवलची jatra भरत नाही, कारण आजूबाजूला सगळं कॉन्क्रीटचं काम सुरू आहे, डेव्हलपमेंट झाले आले आहे, त्यामुळे तेवढ्या मोठ्या प्रमाणात भरत नाही jatra. आणि बघू शकता हे आहे देवीचं मंदिर. मी पुढे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देवीचं जे पाषाण आहे आतमधून म्हणजे स्वयंभू आलेलं आहे ते देखील दाखवेन. तर अगदी मंदिराच्या समोरूनच jatra सुरू होते आणि ही लेन फार लहान आहे, का खूप मोठी अशी नाही. मी सांगितल्याप्रमाणे पहिल्यासारखी मोठ्या प्रमाणात jatra आता तिथे भरत नाही, पण येस, दरवर्षी दर्श अमावस्येला ही jatra असते. तुम्ही त्यामुळे न चुकता चैत्र दर्श अमावस्येला या जत्रेला नक्की या. मुलुंड वेस्टला ही jatra असते. तर मी आई आणि संध्याकाळी गेलो होतो. तुम्ही बघू शकता दर्शन वगैरे घेऊन आम्ही प्रसाद घेतला, तोही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आणि त्याच्यासोबत पूजेचे रिलेटेड अशी दुकानं वगैरे तर मंदिराच्या आसपास असतातच. त्याशिवाय जत्रेचं आकर्षण म्हणजे जत्रेचा खाजा, जत्रेचा खाऊ, तर त्याचेही खूप सारे स्टॉल्स तिथे होते. आणि त्याशिवाय लहान मुलांसाठी खूप सारी खेळणी, टॉईज, गाड्या असे सगळे स्टॉल होते आणि त्यांना जे राईड्स असतात तेही खेळण्याकरता हार्डली 3 ते 4च होते, जे मी तुम्हाला सुरुवातीलाच इंट्रोला तुम्ही पाहिलं असेल. मी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात ही jatra आता भरत नाही, पण आहे ती प्रथा अजूनही सुरू आहे आणि छोट्या प्रमाणात का होईना तर इथे असतंच बऱ्यापैकी. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता हे खाऊचं स्टॉल आहे आणि इथे रांगोळीच्या साच्यांचं हे होतं, पण ना म्हणजे खूप सारी व्हरायटीज नव्हती त्यांच्याकडे, हा एकच स्टॉल होता. आणि ज्यांना अजिबातच जमत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे की आपण साचे घेऊन रांगोळी काढू शकतो, पण शक्यतो रांगोळी ही हातानेच काढावी, वेडीवाकडी जशी आपल्याला येते तशी. पण ऑफिसला जातो, वेळ नसतो किंवा कधीतरी उशीर होतो आणि अगदीच येत नाही, तर त्यांच्यासाठी ते बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्यानंतर जत्रेचं मेन आकर्षण मुलींसाठीचं ते म्हणजे ही भातुकलीची खेळणी. त्याचसोबत तुम्ही इथे बघू शकता तोरणांचे खूप सारे असे 3-4 स्टॉल्स तिथे लागलेले होते आणि खूप कमी रेटमध्ये तिथे तोरणं अवेलेबल होते. आम्ही काहींची प्राईस देखील विचारली आणि मी सांगितल्याप्रमाणे ही खेळणी हे बघून ना खूप नॉस्टॅल्जिक होतं. मी दरवर्षी जत्रेला खेळणी घ्यायची, आई घ्यायची, पप्पा घ्यायचे आणि मला पप्पा घेऊन जायचे तेव्हा पुन्हा अशी म्हणजे 2-2 वेळा अशी मी खेळणी वगैरे घ्यायची. तर असं खूप भारी वाटतं हे सगळं बघून. आणि मी मागे नरबादेवीच्या जत्रेत जसं सांगितलं होतं त्याचप्रमाणे ज्या मुलींचे लग्न ठरले असतील आणि त्यांना रुखवतीसाठी जर काही हवं असेल तर jatra ही बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला इथे तोरणांपासून भातुकलीच्या खेळण्यांपर्यंत सजावटीचे इतर सामान बऱ्याच स्वस्त प्रमाणात आणि छान क्वालिटीमध्ये मिळतात. तुम्ही बघू शकता हे होम डेकोरेशनसाठीचे फ्लावर्स आहेत आणि हेही खूप रिझनेबल रेटमध्ये होते. जे छोटे छोटे फ्लावर्स होते ते हार्डली 100ला 3 या 4 ते काका देत होते. सो तेही आम्ही त्यांचीही किंमत विचारली. आम्ही जत्रेतून फारसं काही खरेदी केलं नाही. आमच्या एरियाची देखील ती ग्रामदेवता असल्यामुळे आम्ही देखील तिथे दर्शनासाठी गेलेलो होतो आणि काही ज्या वस्तू मी खरेदी केल्या त्या मी जेव्हा यूज करेन तेव्हा तुम्हाला त्या नक्की सांगेन की मी त्या कुठून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता लहान मुलांचे असे कपडे वगैरे तिथे होते. त्यानंतर पुन्हा एकदा हे असं छोटंसं देवघरात आपण जे यूज करतो, ज्यांचे मोठे देवघर असतात ते यूज करतात सजावटीसाठी, तर ते सामान होतं. त्याचसोबत देवांचे असे आर्टिफिशियल हार वगैरे होते. लाकडाच्या बऱ्याच अँटिक वस्तू तिथे अवेलेबल होत्या, जसं की कीसाठी जे आपण यूज करतो ते की हँडल वगैरे. आणि मुख्यतः म्हणजे जत्रेत प्रामुख्याने मिळते ती गोष्ट ती म्हणजे जे स्टँड असतं, आपण जेव्हा पोथी ग्रंथ वाचतो तर ते स्टँड देखील होते. आणि हे पोलपाट आईने विचारलं तर ते हार्डली 300ला त्यांनी सांगितलं, आणखीन रेट कमी देखील झाला असता, पण आम्ही ते काही घेतलं नाही, आम्ही फक्त ते विचारलं आणि उत्तम क्वालिटीचं होतं. आणि हे बघू शकता हे असे भातुकलीच्या खेळण्यांचे सुद्धा 3-4 स्टॉल्स तिथे होते आणि खूप छान प्रमाणात होते. आणि पुढे आणखीन काय काय आहे जत्रेत ते तुम्ही पुढे कंटिन्यू बघा. So keep watching.
क्या प्राइस है अंकल उसके, वो रुमाल के?
थाली का?
हाँ.
थाली का 80 रुपये. तो दोनों 80 वाला चैंपियन 120.
और ये?
तो मोगरा का?
हाँ.
120 है, एक क्वालिटी 180 का, 150 आएगा.
लहान मुलांच्या खेळण्यांसोबतच भातुकलीचे खेळणी, तोरण, त्यानंतर होम डेकोरेटिव्ह वस्तू, त्याचसोबत हे जे आपण इयरिंग्स आहेत ते यूज करतो मुली, तर त्या देखील होत्या आणि चांगल्या क्वालिटीमध्ये होत्या. कॉस्मेटिक्स काही प्रॉडक्ट्स होते. हे अर्थात ज्याने त्याने बघूनच घ्यावे, कारण कॉस्मॅटिक प्रॉडक्ट्स जे असतात ते चांगल्या क्वालिटीचेच यूज करावे, नाहीतर आपल्या स्किनला ते हार्मफुल होतात. त्यामुळे ते सगळ्यांनी बघून वगैरेच यूज करावे. सो त्याशिवाय इथे होतं ते म्हणजे खूप सारे आपल्या देवपूजेचं सामान होतं जे अँटिक असतं. जसं की तुम्ही बघू शकता इथे रुद्राक्षांच्या माळा, कमळगट्ट्याची माळसुद्धा तिथे होती. त्याचशिवाय दिवे, कवड्या आणि गोमतीचक्र आणि तुम्ही इथे बघू शकता हे जे नजरबट्टू वगैरे असतं ते सगळं होतं त्यांच्याकडे. सो असं बऱ्याच वस्तू होत्या. खाऊचे काही स्टॉल्स होते आणि ओव्हरऑल अशीच ही jatra होती, फार काही नव्हतं. आता ऑलमोस्ट मी सगळंच कवर करून दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. काही स्टॉल लागतच होते कारण आम्ही संध्याकाळी 6लाच तिथे गेलेलो. पण ओव्हरऑल मी सांगितल्याप्रमाणे लेन लहान आहे, सुरुवातीसारखी खूप मोठ्या प्रमाणात ही jatra भरत नाही, पण जे काय आहे ते सगळं कवर करून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो न चुकता जर तुम्ही मुलुंडच्या आसपास राहत असाल तर पुढच्या वर्षी चैत्र पौर्णिमेला नरवादेवीच्या जत्रेत आणि चैत्र अमावस्येला सालपादेवीच्या ह्या जत्रेला नक्की व्हिजिट करा. आणि मंदिरामध्ये हा हलवापुरीचा प्रसाद आहे जो दिला गेलेला होता, जो आम्ही घरी घेऊन आलो. आणि त्याचसोबत देवीचं हे असं पुस्तक दिलेलं होतं, शाकंभरी देवीचं. सो ते आहे, ते मी अजून वाचलं नाही आहे, पण हे पुस्तक आम्हाला दिलेलं होतं. सो ओव्हरऑल असा होता हा माझा कालचा दश अमावस्येचा आणि सालपादेवीच्या माझ्या ग्रामदेवतेचा जत्रेचा व्लॉग. सो I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सो भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.